Solapur आतील बालगृहात राहणाऱ्या पाच मुलांना शाळेतून फूस लावून पळवल्याप्रकरणी अपहरणाचा गुन्हा दाखल झाल्याची घटना सोमवारी सकाळी साडे अकरा ते साडेपाच या वेळेत घडली आहे. याबाबत सुरक्षा रक्षक विजयकुमार मधुकर शिंदे वय अठ्ठेचाळीस, राहणार जुनी मिलचाळ मुरारजी पेठ यांनी सदर बाजार पोलिसात फिर्याद दिली आहे. या घटनेची अधिक माहिती अशी: मनपा कॅम्प शाळा क्रमांक एक मध्ये शिक्षण घेणारे कार्तिक सयाजी पाटील वय सोळा, तुषार महेश अजय शरणप्पा झुरळे वय पंधरा, अर्जुन वय तेरा, ऋत्विक चंद्रकांत चौगुले वय बारा, सर्वजण राहणार निरीक्षणगृह बालगृह उत्तर सदर बाजार अशी पळवून नेलेल्या मुलांची नावे आहेत. ही मुले नेहमीप्रमाणे सोमवारी सकाळी शाळेत गेली होती, मात्र सायंकाळपर्यंत ती बालगृहात परतलीच नाहीत. या मुलांना अज्ञात इसमाने फूस लावून बालगृहाच्या कायदेशीर रखवालीतून पळवून नेल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलकर्णी करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.